मांडवा येथे शेतातील विहिरीत प्रेमीयुगलाचा संशयास्पद स्थितीत आढळला मृतदेह. पुसद शहरापासून अगदी 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या मांडवा येथील एका शेतातील विहिरीत प्रेमी जोडप्याचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर बातमी अशी की मांडवा येथील रहिवासी असलेला सुरेश अनिल राठोड वय 22 वर्ष व आरती ज्ञानेश्वर साखरे वय 17 वर्ष राहणार मांडवा हे दोघे प्रेमी युगल असून दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजीच्या रात्रीच्या दरम्यान ते पळून गेले होते. परंतु आज दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी आरती ज्ञानेश्वर साखरे हिचे आजोबा भागोराव तुकाराम साखरे यांच्या शेतात सकाळी 11 वाजताच्या सुमारास रोजमजूर कामाकरिता गेला असता त्यास भागोराव तुकाराम साखरे यांच्या शेतातील विहिरीत या दोघांचा मृतदेह आढळून आला. यात महत्वाचे म्हणजे या दोघांच्या कमरेला एकमेकास घट्ट आवळून नायलॉनच्या पिवळ्या दोरीने बांधलेले होते. या घटनेची माहिती गावात पसरताच तात्काळ गावकरी तिथे हजर झाले व या घटनेची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशन येथे दिली. या घटनेच्या आधारे ग्रामीण पोलीस तात्काळ त्या ठिकाणी पोहोचली व त्या दोघांच्या मृतदेहास बाजेच्या सहाय्याने विहिरीतून बाहेर काढण्यात आले. प्रथमदर्शनी मृतदेह बघितले असता अंदाजे 2 दिवस आधी ही घटना घडली असावी असा अंदाज लावला जात आहे. सद्यस्थितीत दोन्हीही मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले आहे. हे प्रेमी युगल दोरीने एकमेकास घट्ट बांधलेल्या अवस्थेत आढळून आल्याने परिसरात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. काहींच्या मते ही आत्महत्या तर काहींच्या मते ही हत्या असाही आरोप केला जात आहे. मुलांच्या कुटुंबियामार्फतही आरोप केले जात आहे. बघू पोस्टमार्टमांती आणखी काय सत्य बाहेर येते आणि ग्रामीण पोलीस स्टेशन येथे कशा प्रकारे तक्रार दाखल होते. ह्या सर्व बाबी आपण आपल्या चॅनलवर नक्कीच घेऊन येऊ. बघत रहा the times of पुसद. धन्यवाद.